आज मी वांग्याच्या फोडीमध्ये टोमॅटो घालून मस्त अशी वेगळी रेसिपी बनवत आहे. आपल्या सर्वांच्या घरात वांगे हे नक्की असतातच आणि एकाच पद्धतीची किंवा एकाच चवीची वांग्याची भाजी खाऊन कंटाळा येतो, तर एकदा ही वेगळ्या चवीची भाजी नक्की करून बघा. चला मग रेसिपी सुरुवात करूया. इथे मी पाव किलो वांगे घेतले, स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर वांग्यांचे देठ कट करून घ्यायचे आणि त्याला असलेले काटेसुद्धा काढून घ्यायचे. सगळे वांगे याच पद्धतीने देठ कट करून वांगे काढून घ्यायचे. त्यानंतर वांग्याच्या मधून कट करायचं आणि पुन्हा एक कट देऊन याच्या फोडी करून घ्यायच्या, कारण की वांग्याच्या आतमध्ये किडे किंवा अळी वगैरे असतं ते सुद्धा आपल्याला कळून जातं. आणि अशाच पद्धतीने सगळे वांगे कट करून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दिसतंय या पद्धतीने वांगे तुम्ही कट करून घ्या. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेला एक टोमॅटोसुद्धा आपल्याला मधून कट करून आणि याच्यासुद्धा फोडी करून घ्यायच्या आहेत. टोमॅटोसुद्धा आपल्याला लगेचच वांग्यांसोबत वापरायचा आहे, त्यामुळे लगेचच टोमॅटोसुद्धा कट करून घ्यायचा आहे. आता आपण पुढची रेसिपी बघूया. त्यासाठी काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवायची. कढई छान गरम होऊ द्यायची. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचं, थोडंसं जिरं घालायचं आणि यामध्ये कट करून घेतलेल्या वांग्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. आता ह्या वांग्याच्या फोडी तेलामध्ये एखाद मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. एखाद मिनिटभर वांग्याच्या फोडी परतून झाल्या की लगेचच जो टोमॅटो कट करून घेतला होता ना, तो टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा या वांग्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि याची वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकण ठेवून 3-4 मिनटं वाफ काढायची. पुन्हा एकदा चमच्याने हे संपूर्ण वांगे टोमॅटो एकदा व्यवस्थित मिक्स करायचे. पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा 3-4 मिनटं वाफून घ्यायचं. असं 2-3 वेळा करायचं. यामुळे काय होतं, सगळे वांगे टोमॅटो छान शिजले जातात, अजिबात कच्चेसुद्धा राहत नाही. आता हे आपले वांगे शिजले गेलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकताय, मी जवळपास 2-3 वेळा हे वांगे चमच्याने मिक्स करून आणि शिजवून घेतले. इथे तुम्ही बघू शकतात वांगे आपले छान शिजले. आता आपण हे कढईमधनं काढून घेऊया. कढईमधनं आपण एका प्लेटमध्ये काढलं जरी ना तरी झाकून ठेवायचं, वाफेवर सुद्धा छान ते शिजले जातात. आता बघा, जवळपास 2-3 मिनिटानंतर वाफ छान भरली गेल्यानंतर लगेचच हे स्मॅशरने अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहे. छान वांगे शिजलेले असतील, टोमॅटो शिजले असतील, लगेचच मॅश होऊन जातात. तुम्ही इथे बघू शकता, आपलं पावभाजी मॅशर असतं ना, त्याच्यानेच हे मॅश करून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने हे मॅश करून झालं. आता पुढची प्रोसेस बघूया. तर त्यासाठी काय करायचं, पुन्हा तीच कढई मी धुवून गॅसवरती ठेवली आणि कढई तापल्यावरती त्यामध्ये तेल घालायचं आहे.
तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची कट करून घालायची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तिखटानुसार घालू शकता. छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर हे लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला काढून घ्यायची आहे. हिरवी मिरची लसूणला छान डाग पडेपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आणि काढून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये जे शिल्लक राहिलेलं तेल आहे ना त्यामध्येच आपल्याला फोडणी करायची आहे. तर या तेलामध्ये जिरं घालायचं आहे, हिंग घालायचा, शेंगदाणे घालायचे. छान तेलामध्ये परतून घ्यायचे शेंगदाणे. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे कट करून ते कांदे घातलेले आहे. कांदेसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदे लवकर तेलामध्ये फ्राय व्हावे यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण जे लसूण हिरवी मिरची तेलामध्ये फ्राय करून घेतलं होतं त्याचा ठेचा घालायचा, तो सुद्धा मस्त कांद्यांसोबत फ्राय करून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मसाले घालूया. इथे मी 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 2 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि व्यवस्थित हे मसाले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. एखाद मिनिटभर तेलामध्ये परतून झालं की यामध्ये जे मॅश करून घेतलेले वांगे आणि टोमॅटोचं जे मिश्रण आहे ना ते घालून घ्यायचं आहे आणि लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या मसाल्यांमध्ये हे मिश्रण अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता जे ताट आहे ना ताटामध्ये थोडंफार मिश्रण लागलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि छान व्यवस्थित ते मिश्रण ताटापासून वेगळं करून घ्यायचं आणि हे पाणी या भरीतमध्ये घालायचे. आज आपण इथे भरीत करत आहोत. जे नेहमीचे आपल्या घरात येतात वांगे त्यापासून इथे मी वेगळ्या पद्धतीचं आणि थोडंसं वेगळ्या चवीचं हे भरीत करत आहे. आता आपण पाणी घातले म्हणून झाकण ठेवून 2-3 मिनटं वाफ काढायची. तर अगदी छान असं इथे आपलं हे भरीत तयार झालेलं आहे. अगदी छान असा सुगंध येत आहे, अगदी चविष्ट होतं. वरून मस्त अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली, कापून घेतलेली कोथिंबीर घालायची, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे भरीत एकदा तुम्ही नक्की करून बघा, अगदी अप्रतिम होतं, सगळ्यांना घरामध्ये आवडेल. आणि रेसिपी जर तुम्हाला नक्कीच आवडत असेल तर आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की रेसिपी कशी आहे. चला मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, रेसिपी नक्की नक्की शेअर करत जा आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला मग भेटूया अशाच नवीन आणि वेगळ्या रेसिपीसोबत. Bye bye.